चला जरा. लक्ष्मी, ए लक्ष्मी, लक्ष्मी. ते बघा रुक्मिणी तिथे, रुक्मिणी बसली. रुक्मिणीच्या साईडला वीरा आहे. इश. हो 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 हो. ये इकडे, चल, य य ये इकडे, चल. चला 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 चला. बसू याच्यावर मी. चल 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 चल, य. लक्ष्मी, ए लक्ष्मी. बेकार बसता गेलाय का आपण. जरा उन्हात थांबू, थंडी वाजते खूप. वीरू बघ कसा बसलाय. वीरू शांतपैकी बसलेला आहे. आपण ह्या साईडने जाऊ वीरूला भेटायला. वीरू, ए वीरू, कान बघा कसा करतोय तो. वीरू, ए वीरू.
त्याला असं खाजवायचं आपण, म्हणजे त्याला आवडतं, मग तो असं जवळ येऊन देतो. नवीन माणसांना हात पण लावून देत नाही. हे विरो, काय झालं रे? काय झालं? हे बघा वीरूची शर्यतीची गाडी बघा, पोरांनी कलर करून ठेवलेली आहे. दाखवते तुम्हाला. लक्ष्मी बघा आमची लक्ष्मी. ए लक्ष्मी, काय ग? हे बघा, हे दुसरं बघा, हे खूप क्यूट आहे. उभं राहू उभे उभे झोपतंय हे. ते बघा डोळे कसे लगेच त्याने हे केले. खूप क्यूट आहे, खूप क्यूट आहे. स्लीपिंग ब्युटी आमची ती, स्लीपिंग ब्युटी. हे बघा ना, हिने असंच असंच जे आहे ना हे बांधतात तिला, तसंच करून तिने जखम केली इथे बघा. तरी ती जखम भरत आलेली आहे आता. उगाच स्वतःला त्रास करून घेते उगाच. ते बघा कसं स्वतःची मान अशी त्यांनी हे केलेली आहे, उगाच स्वतःला त्रास करून घेते. क्यूट दिसते खूप. <laughs> Teddy teddy. बघा रुक्मिणी कशी बघते आपल्याकडे. खूप मोठी झाली रुक्मिणी आता.
रुक्मिणी हिचं बेबी येते. ए रुक्मिणी, हा हा काय ग, बघा ना, तिला पण जखम झाली होती कानावरती. तिला लंपी नाही का आजार तो झाला होता आणि तो फुटला, त्यामुळे जखम झाली होती. हे बघा इथे पण नाकावर पण बघा तिच्या जखम फुटली ती. श किती वीरा, ए वीरा, वीरा. कसं वरती बघतंय. आय ग, ओ हो हो, ए रुक्मिणी काय ग, काय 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 ग, बघा कसं तिचं जखम किती झाली त्याला. खूप वाईट वाटते मला तिचं. रुक्मिणी चाटायचं नाही ग, चाटायचं नाही. हु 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 हु. नाही, कपडे नाही खायचे, कपडे खायचे नाहीत. औ चलो, हे बघा पपई बघा किती आलेत आमच्या पपईला. चेहरा एक हे बघा, हे झाड कसलं आहे गेस करा जरा कोणीतरी. हे झाडाला फुल कसले त्यावर तुम्हाला फुल दाखवते मी. हे बघा, हे काय कसलं झाड आहे हे. हे बघा, कसं कलर करून ठेवलंय पोरांनी.
वीरूसाठी. वीरू, हे वीरू, वीरू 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 वीरू, ए कसं करतोय बघा मला. गुलाबाच्या झाडांना बघा कटिंग केलेलं आहे, खूप वाढले होते. हे बघा, हे बेबी पिंक रोज, पाकळ्या कशा पडल्यात बघा त्याच्या खाली. खूप भारी स्मेल आहे ह्या रोजला. इकडे बघा, छोटे छोटे गुलाब येते. चिंच बघा, चिंचाच्या झाडाला किती आलेत, अख्खं झाड भरले गच्च चिंचांनी. इथे एक चिंचेचं आलेत बघा झाड. खूप पक्षी आहेत ह्या झाडावर बघा तुम्ही, आवाज पण येते पक्ष्यांचा. बघा टॉपला आहेत, तुम्हाला दाखवू का? खूप भारी पक्षी आहेत तिथं वरती टॉपला. ह्यात कॅप्चर होईल का? कुठे गेला? या साईडने दिसतोय. नाही, या साईडने पण दिसत नाही. कुठे गेला? हम्म, इथं आतमध्ये आहे. छोटूसा, एकदम छोटूसा पक्षी आहे. हा हे बघा, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर जाते. आता गेले त्या साईडला. ते बघा, असं स्लीपिंग ब्युटी बघा आमची, उभे उभ्या झोपलेली आहे. आता डोळे ओपन केले तिने. हे बघा, इथून खूप भारी भारी पक्षी दिसतात.
चिवला बीच नंतर मी हाच ऑन लाईव्हला आलेली आहे. मीच खूप दिवसानंतर लाईव्ह केलेला आहे आज चालू. नाही नाही, घरीच आहे, घराबाहेरच आहे. सगळं पिंक पिंक पिंक. तिथे एक गुलाब मस्त पडलेला आहे. वीरू, कान बघा कसे त्यांनी मागे केले. ए वीरू, असं बघतोय, वन साइड बघतोय कसा. ए वीरू, वीरू, ए वीरू, वीरू. थंडी वाजते खूप. जरा उन्हात आल्यावर बरं वाटतं. हो, खूप थंडी वाढली. हे बघा, हिचं बघा काय चाललंय.